अमरावती जिल्ह्यामध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मोर्शी पोलीस स्टेशनच्या हद्दीत अधिकाऱ्याच्या सरकारी निवासस्थानातून रिव्हॉल्व्हर आणि इतर वस्तूंची चोरी झाली होती.
उपविभागीय
अवघ्या 12 तासात पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावून आरोपीला मुद्देमालासकट अटक केली आहे.
8 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास मोर्शीचे उपविभागीय अधिकारी प्रदीप कुमार पवार यांच्या शासकीय निवासस्थानी हा प्रकार घडला. अज्ञात चोरांनी त्यांची क्रेटा गाडीची काच फोडून डॅशबोर्डमध्ये ठेवलेली 90,000 रुपयांची सर्व्हिस रिव्हॉल्व्हर चोरली. इतकंच नाही तर त्यांनी घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि कपाटातून काही कागदी रिम्सही चोरल्या. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. पोलिसांनी तत्काळ घटनेची नोंद घेतली आणि तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी अजय उर्फ राजेश गोवर्धन दांडगे नावाच्या संशयिताला ताब्यात घेतले. सुरुवातीला त्याने उडवाउडवीची उत्तर दिली, पण पोलिसांनी कसून चौकशी केल्यानंतर त्याने आपला गुन्हा कबूल केला. पोलिसांनी चोरीला गेलेली सर्व्हिस रिव्हॉल्व्हर जप्त केली आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलिसांनी 12 तासांच्या आत या गुन्ह्याचा छडा लावून आरोपीला पकडले.
घटनास्थळी संपूर्ण पाहणी केल्यानंतर माननीय SP सरांना सविस्तर माहिती दिली. साहेबांच्या पुढील आदेशाप्रमाणे माननीय SDPO साहेब सुद्धा घटनास्थळी आले आणि आयकर विभागाचे लोकांना आम्ही पाचारण केले. तेव्हापासून आम्ही हा आमच्यासाठी एक चॅलेंज आहे, ते चॅलेंज आम्ही आमच्या पोलिसांनी सर्वांनी टीम वर्क करून अहोरात्र म्हणजे फिरून एरियामध्ये अधिकची आम्ही गस्त वाढवली आणि त्यामध्ये आम्हाला एक रात्रीला संशयित व्यक्ती दिसला आणि त्याला आम्ही पोलीस स्टेशनला आणलो आणि त्याने तो गुन्हा केल्याची स्वतःही कबुली दिली आणि घटनास्थळ कसं कसं पद्धतीने त्याने अपराध केला, कशाने केला, कुऱ्हाड कुठून आणली, लॉक कसं तोडलं, हे सगळं प्रॅक्टिकल त्याने आम्हाला दिल्यावरून आमच्या तपासाचे जे चक्र आहे ते यशस्वी मार्गे फिरत आहे. हे निष्पन्न झाल्यानंतर आम्ही त्याला कायदेशीर आमच्या अटकेत घेतलेला आहे.
अशाच जलद आणि प्रभावी कारवाईंमुळे पोलिसांवरील विश्वास अधिक दृढ होतो. मोर्शी पोलिसांच्या या कामगिरीमुळे गुन्हेगारांना एक स्पष्ट संदेश मिळाला आहे.